ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 27, अध्याय दुसरा, सांख्ययोग। श्री गणेशाय नमः। हे पार्थ, क्लैब्यं मा स्म गमः एतत् त्वयि न उपपद्यते। हे परंतप, क्षुद्रं हृदय दौर्बल्य त्यक्त्वा उत्तिष्ठ। हे पार्था, अशा दुर्बलपणास तू प्राप्त होऊ नकोस. हे मानसिक दौर्बल्य तुझ्या ठिकाणी उचित दिसत नाही. शत्रूंना संताप देणाऱ्या हे अर्जुना, हृदयाचे हे क्षुद्र दुर्बलत्व त्याग करून उभा राहा. म्हणून शोकू न करी, तू पुरता धीरू धरी, हे शोच्यता अव्हेरी पांडुकुमारा. तुझ नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजुनी वरी हित विचारी पा. येणे संग्रामाचेनि अवसरे, एथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ. तू आधीची काय नेणसी, की हे गोत्रज नोळखसी, वायांची काय करीसी अतिशो आता. आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदांची आथी. तरी आता काय जाहले, काही स्नेह उपनले, हे नेणिजे परी कुडे केले अर्जुना तुवा. मोहो धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकही अंतरेल ऐहिकेसी. हृदयाचे ढिलेपण एथ निकायासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. ऐसेनी तो कृपावंतु नाना परी असे शिकवितु, हे ऐकोनी पंडुसुतु काय बोले. म्हणून पांडुकुमारा, दुःख करू नकोस, पूर्ण धीर धर आणि आप्तांविषयींची ही शोच्यता म्हणजे विषाद सोडून दे. असा खेद करणे तुला उचित नाही. तू आजपर्यंत जे काही यश मिळविले आहेस त्याचा यामुळे नाश होईल. म्हणून अजून तरी आपले हित कशात आहे याचा तू नीट विचार कर. अशा संग्रामाच्या वेळी असा कृपाळूपणा दाखवू नकोस. हे कौरव काय आत्ताच तुझे नातलग झाले आहेत की काय? ही गोष्ट तुला पूर्वी पूर्वी माहीत नव्हती का? की हे आपले गोत्रज आहेत तू जाणत नव्हतास? मग आताच व्यर्थ शोक का करतोस? काय सांगावे, आजचा हा युद्ध प्रसंग म्हणजे तुझ्या जन्मात एखादे नवल आहे काय?
तुम्हा परस्परातील व्याज म्हणजे कलह प्रसंग नेहमीचाच आहे. मग आताच असे काय झाले आहे? हा स्नेहरूपी मोह तुला कसा उत्पन्न झाला आहे? पण अर्जुना, हे तू फार कुडे म्हणजे वाईट केले आहेस. जर तू या मोहात अडकलास तर आजपर्यंत इहलोकी मिळवलेली प्रतिष्ठा तर नष्ट होईलच, पण तू परलोकाला देखील अंतरशील. तुझ्या हृदयाची ही दुर्बलता या प्रसंगी तुझ्या कल्याणाला नक्कीच कारण होणार नाही. अशी दुर्बलता म्हणजे क्षत्रियांचा संग्रामामधील अधःपातच होय. अशा रीतीने तो कृपावंत श्रीकृष्ण अर्जुनाची परोपरीने समजूत काढत होता. श्रीकृष्णाचे असे बोलणे ऐकून तो पांडुसुत काय बोलला ते ऐका. मधुसूदन अहम संख्ये भीष्मं च द्रोणम इषुभिः कथम प्रतियोत्स्यामि. हे अरिसूदन तौ पूजार्ही. हे मधुसूदना, मी संग्रामात भीष्म व द्रोण यांच्याशी बाणांनी कशी बरे लढाई करू? हे शत्रुनाशका, ते दोघेही पूजा करण्यास योग्य असे आहेत. देवा हे येतुले वरी बोलावे नलगे अवधारी, आधी तूची विचारी संग्रामोहा. हे झुंज नवे प्रमादू, एथ प्रवर्तलिया दिसतसे बाधू, हा उघड लिंग भेदू ओढवला आम्हा. दैखे माता पितरे अर्चिजती, सर्वस्वे तोषू पाव विजती, तिये पाठी केवी वधिजती आपुलिया हाती. देवा संत वृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वये वाचा. तैसे गोत्र गुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नीही न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वरी जळो हे जियाले, एथ आघवे यासी हेची काय जाहले, जे यांच्या वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, तेणे उपकारे काय आभारैला वधी तयाते. जेथींची या कृपा लाहिजे वरू, तेथेची मने व्यभिचरू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. देवा, हे इतके काही बोलायची गरज नाही. माझे काय म्हणणे आहे ते अवधारी म्हणजे ऐका. या संग्रामाविषयी आधी आपणच विचार करा. हे युद्ध नसून आमच्या हातून हा मोठा प्रमाद घडत आहे. त्यात प्रवृत्त झाल्यास मोठे नुकसानच होईल असे दिसते.
आम्हावर आमच्या पूज्य जनांचा लिंगभेद म्हणजे उच्छेद करण्याचा कठीण प्रसंग ओढवला आहे. असे पहा की माता पितरांची अर्चना व सेवा करावी व त्यांना सर्व प्रकारे सुखी ठेवावे असा धर्म नियम आहे. तेव्हा संतवृंदाची सेवा करावी, त्यांना नमस्कार करावा व घडेल तर त्यांची पूजा करावी. पण हे सोडून आपण आपल्याच वाचेने त्यांची निंदा कशी करावी? त्याचप्रमाणे हे आमचे गोत्रगुरु व कुलगुरू असून आम्हाला सर्वदा पूज्य आहेत. त्यातही भीष्म व द्रोणाचार्य यांच्याविषयी माझ्या मनात फारच कळवळा आहे. तेव्हा ज्यांच्याविषयी आम्ही स्वप्नात देखील वैर धरू शकत नाही त्यांचा प्रत्यक्ष घात आम्ही कसा करावा? असे आमचे जगणे व्यर्थ आहे. आम्ही आजपर्यंत अभ्यासाने जे विद्यार्जन केले आहे त्याचा उपयोग या सर्वांना मारण्यासाठी करून आम्ही प्रतिष्ठा मिळवण्यासाठी का करावा? मी पार्थ द्रोणाचार्यांचा शिष्य असून त्यांनीच मला धनुर्वेद शिकविला. त्यांच्या उपकाराने आभारलेल्या मी त्यांचा वध करावा? अर्जुन म्हणतो, ज्यांच्या कृपेने आम्ही वरप्राप्ती करून घ्यावी त्यांच्याशी व्यभिचार म्हणजे कृतघ्नपणा करायला मी काय भस्मासूर आहे का? हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.